Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूर पोलीस ठाणे लवकरच हक्काच्या जागेत स्थलांतरित होणार. शहापूर पोलीस ठाण्याचे कामकाज लवकरच हक्काच्या जागेत स्थलांतरित होणार आहे. शहापूर येथील मलाबादे चौक, जेके नगर येथे अत्याधुनिक सुविधांयुक्त नवीन इमारत उभी राहिली असून सध्या ती अंतिम टप्प्यात आहे. भाड्याच्या जागेत अपुऱ्या सोयीसुविधांमुळे पोलिसांना अडचणींना सामोरे जावे लागत होते. नवीन इमारतीत प्रशस्त कार्यालये, अत्याधुनिक लॉकअप, स्वतंत्र विभाग, हिरवळ असलेला परिसर आणि भक्कम संरक्षक कंपाऊंड यासारख्या सुविधा आहेत. यामुळे पोलिसांचे काम अधिक कार्यक्षम होणार असून नागरिकांना तत्पर सेवा मिळणार आहे. गेल्या 3 वर्षात मलाबादे चौकातील गट नंबर 903 ब मध्ये जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या देखरेखीखाली ही इमारत बांधण्यात आली. इमारतीसाठी बोरवेल मारून पाणी पुरवठ्याचीही सोय करण्यात आली आहे. नवीन ठिकाण हद्दीच्या केंद्रस्थानी असल्याने तारदाळ, खोतवाडी, कोरोची, यड्राव आणि औद्योगिक वसाहतीतील नागरिकांना जलद सेवा मिळेल. स्थानिक तसेच पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये या नवीन इमारतीबाबत मोठी उत्सुकता आहे. शहापूर पोलीस ठाणे हे जिल्ह्यातील अत्याधुनिक पोलीस ठाण्यांपैकी एक ठरणार आहे. या बदलामुळे स्थानिक सेवा सुकर होऊन पोलिसांचा प्रतिसाद अधिक प्रभावी होईल, अशी सामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.